ऍटलिस्ट काही समाजामध्ये व्यक्ती गेल्यानंतर जो दिवा ठेवून त्याच्या खाली जे सगळं पीठ वगैरे ठेवलेलं असतं आणि त्याच्यानंतर तेराव्या दिवशी म्हणतात की जे दिव्याच्या खाली अ, चिन्ह उगेल तो त्याचा असतो वगैरे, ते कितपत म्हणजे थोडस डायव्हर्ट करते मी, पण थोडस रिलेटेड आहे म्हणून just trying to understand Prabhuji.
या गोष्टीबद्दल आपण नंतर कधी बोलू. अ, ह्या नाहीये, पण हे गरुड पुराणामध्ये बऱ्यापैकी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे हे.
चालेल चालेल प्रभूजी.
आणि अ, गंमत कशी आहे की आपण जेव्हा आठव्या अध्यायात पोहोचू ना, त्यावेळी अ, म्हणजे आठव्या अध्यायाच्या मध्ये कृ- अर्जुन कृष्णाला एक प्रश्न विचारतो की बाबा, मरते समयी तुझा जर म्हणजे अ, काय अ, कोणत्या पद्धतीने जर व्यक्ती मेला, अ, वारला तर त्याला काय प्राप्त होतं, ते अर्जुनाने प्रश्न विचारला. तर अर- तेविसाव्या श्लोकापासून अ, सव्वीसाव्या श्लोकापर्यंत कृष्णाने त्याचं उत्तर दिलं. आणि सत्त सत्ताविसाव्या श्लोकामध्ये तो बोलतो की नैते श्रुती श्रुती पार्थ जानन योगी मुह्यती कश्चन. तो बोलतो की पण भक्तियोगी करता हे कोणत्याही गोष्टी ऍप्लिकेबल नसतात. तुला त्याची काळजी करायची काही गरजच नाहीये, कारण तुझं डेस्टिनेशन काय आहे मी हे ऑलरेडी ठरवून ठेवलेलं आहे म्हणून. त्यामुळे काय होतं ना, अ, हे खूप म्हणजे अतिशय इम्पॉर्टंट आहे. एक लाईन आपल्या नॉलेज थ्रू आपण एक ड्रॉ केलेली पाहिजे की ही भक्ती आणि हे बाकीचं सगळं. तर जेव्हा ती लाईन आपल्याला स्पष्टपणे दिसायला लागेल ना, त्यावेळी ऑटोमॅटिकली ह्या प्रश्नांमधला इंटरेस्ट कमी होऊन जाईल. मी कशाला विचार करू माझा पुढचा जन्म कसा होणार आहे, कोणाला काय जन्म कधी कसा किती मिळणार आहे वगैरे. जर का ती व्यक्ती कृष्णाचं व्यवस्थित करते तर त्याला कृष्ण बोलतो नमे भक्त प्रणश्यती दुर्गतीम तात गच्छती नाही कश्चित. त्याला कोणत्याही प्रकारची दुर्गती नाही मिळणार आहे. मग पुढे म्हणजे जेव्हा त्यांनी आपल्या जीवनाचा कंट्रोल आपल्या हातामध्ये, स्वतःच्या हातामध्ये घेतलेला आहे, तर absolutely there is no need to worry about anything. आणि हे टेक्निकल झालं, हे जे अ, हा जो प्रश्न आहे ना, दिव्याखाली हे सगळं, हे सगळं कर्मकांडामध्ये येतं. तुम्ही क- कधी तुम्हाला मिळालं तर गरुड पुराण वाचा, म्हणजे तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल तुम्हाला. गरुडाने विष्णूला हाच प्रश्न विचारलेला की काय होतं मृत्यूनंतर, आत्म्याचा प्रवास दुसऱ्या शरीरामध्ये पोहोचेपर्यंत काय होतं. तर विष्णूंनी पूर्णपणे उत्तर दिलेलं आहे त्याचं.